आरक्षणासाठी धनगर समाज देखील रस्त्यावरती उतरलेला आहे. नाशिक, कोल्हापूर आणि हिंगोलीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नाशिकमध्ये आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. आंदोलक मात्र आक्रमक झाले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. नाशिक, कोल्हापूर, हिंगोलीमध्ये धनगर समाज आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेले आहे. शेळ्या मेंढ्या घेऊन धनगर समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. हिंगोली, नाशिक आणि कोल्हापूर, बारामती या ठिकाणी धनगर समाज आरक्षणासाठी आता रस्त्यावरती उतरलाय.
हे आमचं आरक्षण या ठिकाणी होत नाही, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर हा कुठंच अस्तित्वामध्ये नाही. म्हणून आमचं हे म्हणणं आहे की बाबा धनगर आणि धनगड एकच समजून या शासनानं धनगर म्हणून आम्हाला या प्रमाणपत्र द्यावं, अंमलबजावणी करावी आणि आमच्या मुलाबाळाला आम्ही वडील उपार्जित हा शेळ्या मेंढ्याचा धंदा करणारे भटकेमुक्तमधले माणसं, खेड्यापाड्याने माळा जंगलाने मेंढ्या वळणारी मंडळी आहे. या मंडळीचं पूर्वीचं तर झालंच, पण आता भविष्यामध्ये मुलाबाळाला शिक्षणाकरता त्याचा लाभ व्हावा.
आरक्षणासाठी धनगर समाज हा आक्रमक झालेला आहे. नाशिक, कोल्हापूर, हिंगोली आणि बारामतीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. धनगर समाज हा रस्त्यावरती उतरलाय. धनगर आरक्षणासाठी धनगर समाज हा आक्रमक झालेला आहे. कोल्हापूर, हिंगोली, बारामती ह्या ठिकाणी धनगर समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. तर धनगर समाजाला आरक्षण मिळावं ह्या मागणीसाठी धनगर समाज रस्त्यावरती उतरून आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. रस्त्यावरती उतरून शेळ्या मेंढ्या हाकून धनगर समाजाचं आरक्षण मिळवण्यासाठी आक्रमक झाल्याचं चित्र आज विविध जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळत आहे. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत, तर दुसरीकडे आता धनगर समाज देखील आरक्षणासाठी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. धनगर समाजानं विविध ठिकाणी जाऊन रास्ता रोको केलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी धनगर समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. नाशिक, हिंगोली, बारामती या ठिकाणी धनगर समाजाचं रस्त्यावरती उतरून आंदोलन सुरू आहे. सरकारनं धनगर समाजाला आरक्षण द्यावं या प्रमुख मागणीसाठी धनगर समाजानं रास्ता रोको केलेला आहे. हिंगोली, नाशिक, बारामती, कोल्हापूर या ठिकाणी धनगर समाजानं रास्ता रोको करून धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी रस्त्यावरती उतरून आंदोलन केलंय.
धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. हिंगोली, नाशिक, कोल्हापूर, बारामती या ठिकाणी धनगर समाज हा रस्त्यावरती आलेला आहे. धनगर समाजाची अनेक वर्षांपासूनची ही मागणी आहे आरक्षण मिळावं आणि एकीकडे मनोज जरांगे यांचं आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे आता धनगर समाज देखील आरक्षणासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.